नमस्कार, मी Walmik Shirsath. सध्या आता खरीपाच्या पिकाचा हंगाम सुरू झालेला आहे आणि शेतकऱ्यांना आता बँकेकडून खऱ्या अर्थाने कर्जाची गरज पडते. तर पीक कर्ज घेताना अनेक शेतकऱ्यांच्या आता तक्रारी येत आहेत की बँकेचे मॅनेजर सिबिलची अट टाकून शेतकऱ्यांची कर्ज पीक कर्ज देण्यासाठी अडवणूक करतात. तर माझं या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व बँकर्स कमिटीची एक बैठक, एस एल बी सीची बैठक या ठिकाणी घेतली होती आणि या एकशे सदुसष्ट सॉरी एकशे एकशे त्रेस एकशे सदुसष्टाव्या या बैठकीमध्ये एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी असा आदेश पारित करण्यात आला आहे की जे कोणी बँकेचे मॅनेजर शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी सिबिलची अट घालत असतील किंवा सिबिलसाठी शेतकऱ्यांची अडवणूक करत असेल तर त्यांच्या विरोधात सरळ एफ आय आर दाखल करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. तर या संदर्भात माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जर आपल्याला अशा पद्धतीने कुठल्याही बँकेचा मॅनेजर सिबिलची अट टाकून आपल्या पीक कर्जासाठी अडवणूक करीत असेल, आपल्या आपल्याला कर्ज देण्यास नकार देत असेल तर आपण फक्त त्याला एक लेखी अर्ज द्यायचा आणि लेखी अर्ज देऊन पीक कर्ज नाकारण्याचे कारण सिबिलच्या कारणामुळे तुमचं पीक कर्ज नाकारण्यात येत आहे असं त्याच्याकडून लेखी घ्यायचं आणि ते लेखी फक्त कृपया माझ्यापर्यंत पोहोच करा. आपण त्याच्या विरोधात निश्चित कारवाई करण्यासाठी प्रयत्न करू. आपल्याला ज्या ज्या बँक प्रकरणामध्ये कुठे कुठे ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागेल त्या ठिकाणी निश्चित आम्ही आपली मदत करू. धन्यवाद.